INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. महेंद्रनगर, बुवापाडा, चिंचपाडा तसेच स्टेशन परिसरातील सुरू असणाऱ्या अनधिकृत बांधकामाअंतर्गत अंबरनाथचा धारावी होऊ नये याकरिता अंबरनाथ नगर परिषदेत गत चौदा वर्षांपासून कार्यरत असणारे अतिक्रमण विभागाचे प्रमुख संदीप कांबळे यांना त्वरित हटवावे या आशयाचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष बबलू खान उर्फ एसामुद्दीन खान यांनी नगरपालिका प्रशासनाला दिले असून सदर मागणीच्या अनुषंगाने नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून योग्य ती कार्यवाही न झाल्यास येत्या तेवीस सप्टेंबरला पालिका प्रशासनाविरोधात लक्षवेधी आंदोलन करण्याचा इशारा देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष बबलू उर्फ एसामुद्दीन खान यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे. Bureau report, India Times News.
आज आम्ही मुख्याधिकारी अंबरनाथ यांना पत्र द्यायला होतो. गेल्या चौदा वर्षापासून अंबरनाथ नगर परिषदेमध्ये कार्यरत असलेले अधिकारी संदीप कांबळे साहेब हे चौदा वर्षापासून इथे अंबरनाथमध्येच कार्यरत आहे. तुम्ही बघितलं असेल अंबरनाथ महेंद्रनगर, बुवापाडा, चिंचपाडा आणि स्टेशन परिसर जेवढे अतिक्रमण झालं आहे त्या जबाबदार फक्त अधिकारी संदीप कांबळे साहेब आहेत. यांची बदली का होत नाही? म्हणजे दुसरे येतात आणि जातात, यांच्यावर आशीर्वाद कोणाचा आहे? यांची बदली झाली होती कर्जतला, आता परत ते बदलापूरला आलेत आणि अंबरनाथ त्यांना ॲडिशनल चार्ज दिले. म्हणजे अंबर अंबरनाथमध्ये यांना काय म्हणजे काय भेटतं अंबरनाथला? यांचं पत्र आम्ही आता ईडीला पण पाठवणार आहेत, मी बनवून ठेवलं आहे. ईडी, लाचलुचपत, आपले अँटी करप्शन आणि आर्थिक गुन्हे शाखा हे सगळे पत्र बनवून ठेवले, त्यांना पाठवणार आहे. आणि साहेबांची किती मालमत्ता यांनी जमा केली, किती चौ त्याची पण चौकशी लागणार आहे. साहेबांना आम्ही विनंती केली, साहेब अंबरनाथमध्ये आम्हाला संदीप कांबळे साहेब नको आहेत, कारण की अंबरनाथचा धारावी होऊ नये म्हणून. आता बघा तेवीस तारखेला आम्ही लक्षवेधी आंदोलन करणार आहे नगरपालिकेच्या समोर, आणि ते त्यामुळे लक्षवेधी आंदोलनामध्ये जे काय होणार त्याची जबाबदारी पूर्ण सी ओ साहेबांची होईल. आम्हाला संदीप कांबळे साहेब अंबरनाथमध्ये नको आहे.